नमस्कार, नर्मदे हार. आपण आत्ता श्री नर्मदामाई देवराई उभी करतोय आणि त्याच्यामध्ये एक प्रयोग म्हणून आपण आता लावतोय त्रिवेणी. त्रिवेणी म्हणजे वड, पिंपळ आणि कडुलिंब अशी तीन झाडं एकत्र लावतात. आपण बघू शकताय, अतिशय चांगल्या दर्जाचा वड, पिंपळ आणि कडुलिंब ही तीन झाडं आपण एकत्र लावतोय. वड आणि पिंपळाची मुळं जशी खोल जातात, त्याच्या मार्गावरती कडुलिंबाची पण झाडं जातात. आपण आता जिथं झाडं लावतोय तिथली माती अतिशय सुपीक आहे, आणखीन खूप जास्त पाणी इथं असतं, म्हणून आपण हा प्रयोग करतोय. आध्यात्मिकदृष्ट्या देखील या त्रिवेणीला फार महत्त्व असतं. ही आहे आपली नर्मदामाई देवराई, धावडीपाडा आश्रम, भाबरी इथली. आणि आपण बघू शकता, आपण ठिबक सिंचन पद्धतीने इथं झाडं लावायला घेतलेली आहेत. सुंदर अशा पद्धतीनं झाडं लावलेली आहेत. संपूर्ण तटबंदी केलेली आहे. आपण सगळ्या बाजूनी जाळीचं कुंपण घातलेलं आहे. ही आपली काही जुनी झाडं आहेत जी चांगली जगलेली आहेत आणि आपण नवीन झाडं देखील लावलेली आहेत. राजांबली. आपल्या शाळेतले विद्यार्थी आपल्याला मदत करतात या कामामध्ये. हा आहे प्रेमसिंग गणेश पावरा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.